आज फुरसुंगी उरुळी देवाची या भूमीत विकासाच्या विजयाचा ध्वज अभिमानाने फडकतोय. याचं कारण म्हणजे विजयबापू शिवतारेंच्या माध्यमातून तब्बल सहाशे पन्नास कोटी रुपये विकास कामांवर खर्च करण्यात आलेत. हा फक्त आकडा नाही, तर हजारो कुटुंबांच्या जीवनात झालेला बदल आहे. सुदैवाने विजयबापू शिवतारे यांच्या रूपाने एक जबाबदार आणि दूरदर्शी नेतृत्व फुरसुंगी उरुळी देवाचीला लाभले, ज्यांनी या भागाचा वर्तमान तर बदललाच आणि भविष्यातील विकासाची दिशा देखील स्पष्ट केली. पण हे सर्व सहज शक्य झाले नाही. इथे प्रत्येक गोष्टींसाठी संघर्ष करावा लागला आहे. फुरसुंगी उरुळी देवाचीमधील कचरा डेपोंमुळे दूषित झालेले पाण्याचे स्रोत, पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले होते. विजयबापू शिवतारे यांनी एकशे सतरा कोटींची फुरसुंगी उरुळी देवाची पाणी योजना मंजूर करून ती पूर्ण केली. मात्र महाविकास आघाडीच्या काळात केवळ पंचवीस कोटी रुपयांचा निधी अभावी ही योजना खोळंबली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या पाठपुरावा करून हा पंचवीस कोटीचा निधी शिवतारे यांनी अवघ्या एकाच महिन्यात मिळवला. त्यामुळे साडेचार लाख नागरिकांच्या घरात शुद्ध पाणी पोहोचले. वंचित राहिलेल्या आणि नव्याने वाढलेल्या भागांसाठी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून अजून शंभर कोटींची तरतूद त्यांनी करून घेतली. माननीय विजयबापू शिवतारे यांनी महापालिकेच्या जुलमी करांपासून नागरिकांची सुटका केली. पक्क्या घरांचा बारा पट, व्यावसायिकांचा एकवीस पट, गोदामांचा वीस पट कर वाढवून महापालिकेने नागरिकांचे कंबरडे मोडले होते. या लुटीविरोधात विजयबापूंनी लोकांमध्ये एकजूट निर्माण करून फक्त टॅक्सच रद्द केला नाही, तर एकनाथराव शिंदे यांच्या मदतीने स्वतंत्र नगरपरिषद स्थापन करून घेतली आणि या विकासाच्या वेगातील सर्व अडथळे दूर केले. फुरसुंगी उरुळी देवाचीमधील भक्कम रस्त्यांचे जाळे उभारले. वाहतुकीसाठी महत्त्वाचे असलेले मोठे प्रकल्प पूर्ण केले. सत्याहत्तर कोटींचा मंतरवाडी ते खडी मशीन चौक रस्ता, गावांमधील मुख्य रस्त्यांसाठी एकशे तीन कोटींचा निधी, अडुसष्ट कोटी खर्चून अंतर्गत गल्लीबोळातील रस्त्यांची निर्मिती, पालखी मार्गाचे काम प्रगतीपथावर आणले. कचरा डेपोच्या प्रश्नांनी नागरिक त्रस्त झाले होते. दुर्गंधी, प्रदूषण आणि रोगराईचा त्रास सहन करावा लागत होता. हा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी विजयबापू शिवतारेंनी आमदारकीही पणाला लावली होती. अखेर शंभर कोटींचा निधी मिळून त्यांनी कचऱ्यांचे कॅम्पेन केले, ज्यामुळे नागरिकांची दुर्गंधी आणि प्रदूषणातून सुटका झाली. विजयबापू शिवतारे पुढील पाच वर्षात नवी मुंबईप्रमाणे नवी पुणे महानगरपालिका बनवण्याचे स्वप्न उराशी बाळगून कामाला लागले आहेत. हे शहर मेट्रो, रिंग रोड, स्मार्ट रोडने जोडलेले असेल. उत्तम रस्ते, चोवीस तास पाणी, शंभर बेडचे सरकारी महिला रुग्णालय, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, भव्य क्रीडांगण, उद्याने, नवीन प्रशासकीय इमारत, महिलांसाठी बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ देण्यासाठी शंभर ते दीडशे गाळ्यांचे आधुनिक मार्केट, पूर्वनियोजित व सुसज्ज आधुनिक शहर उभारण्याची धडाडीने अंमलबजावणी आदी स्वरूपाची आधुनिक आणि परिपूर्ण असे देशातील सर्वोत्तम शहर बनवण्याचे त्यांचे स्वप्न असून ते पूर्ण करणारच हा त्यांचा ध्यास आहे. त्यामुळे नितांत स्वच्छ, सुंदर, विकसित आणि सुनियोजित फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदेच्या उभारणीसाठी विजयबापू शिवतारेंच्या विचारांचे उमेदवार निवडून देण्यासाठी धनुष्यबाणालाच मतदान करा.